नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात News Marathi 98. चला जाणून घेऊया आजच्या दिवसातील महाराष्ट्र आणि देशातील टॉप 10 ब्रेकिंग न्यूज. फलटण येथील वैद्यकीय अधिकारी संपदा मुंडे यांच्या आत्महत्येनंतर खळबळ माजली आहे. संपदा मुंडे यांनी हातावर एक नोट लिहून PSI Gopal Badne आणि पोलीस कर्मचारी प्रशांत बनकर यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. या घटनेनंतर बदने फरार झाला होता. मात्र रात्री उशिरा फलटण पोलीस ठाण्यात हजर होऊन त्यांनी शरणागती पत्करली. सध्या पोलीस त्याची चौकशी करत आहेत. राजधानी दिल्ली पुन्हा एकदा असुरक्षित. लक्ष्मीबाई कॉलेजजवळ एका विद्यार्थिनीवर ॲसिड हल्ला करण्यात आला आहे. ही घटना सकाळी 11:30 वाजता घडली असून विद्यार्थिनी उपचारासाठी रुग्णालयात दाखल आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. महाराष्ट्रात पुन्हा पावसाने हजेरी लावली आहे. गेल्या 24 तासात अनेक भागात मुसळधार पाऊस झाला असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. हवामान खात्याने पुढील 48 तासांसाठी पावसाचा इशारा दिला आहे. संपदा मुंडे प्रकरणातील आरोपी PSI Gopal बदनेला आज फलटण कोर्टात हजर करण्यात आले. सुसाईड नोटमध्ये अत्याचाराचा उल्लेख असल्याने कोर्टातील सुनावणीवर सर्वांचे लक्ष लागले होते. कोर्टाने त्याला पोलीस कोठडी सुनावली आहे आणि पुढील चौकशी वेगाने सुरू आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मन की बात कार्यक्रमाचा 127वा भाग प्रसारित झाला. मोदींनी छठ पूजेच्या शुभेच्छा दिल्या आणि भाषण AI तंत्रज्ञानाच्या माध्यमातून 11 भारतीय भाषांमध्ये प्रसारित करण्यात आले. या अभिनव प्रयोगाचं सर्वत्र कौतुक होत आहे. सातारा जिल्ह्यातील महिला डॉक्टर आत्महत्येच्या प्रकरणावरून राजकीय वादंग वाढला आहे. या प्रकरणावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली असून न्याय नक्की मिळेल असं आश्वासन दिलं आहे. पंढरपुरात कार्तिक वारीसाठी जय्यत तयारी सुरू आहे. यंदा यात्रेच्या पार्श्वभूमीवर मोठा निर्णय घेण्यात आला असून नव्या परंपरेला सुरुवात होणार असल्याने वारीप्रेमींमध्ये चर्चेचा विषय ठरला आहे. ICC Womens World Cup 2025 मध्ये इंग्लंडने न्यूझीलंडवर 8 विकेट्सनी दणदणीत विजय मिळवला. इंग्लंड उपांत्य फेरीसाठी पात्र ठरली असून हा सामना पूर्णपणे एकतर्फी ठरला आहे. पोलादपूर तालुक्यात राजकीय वादळ उठले आहे. खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत मनसे आणि शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल झाले आहेत. या घडामोडींमुळे तालुक्यात नवे समीकरण तयार झाले आहे. पुण्यातील जैन बोर्डिंग हाऊस प्रकरणावरून भाजप खासदार मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र धंगेकर यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. या वादामुळे पुण्यातील राजकीय वातावरण तापलं आहे. तर मंडळी, ह्या होत्या आजच्या टॉप 10 ब्रेकिंग न्यूज. अशाच ताज्या घडामोडींसाठी News Marathi 98ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.